तुम्ही तुमचे दात गमावले आहेत? जेवण जेवायला त्रास होतोय आणि हसताना देखील लाज वाटतीये? मग आता काळजी करू नका, कारण डॉक्टर मानेन्स डेंटल क्लिनिक तुमच्यासाठी घेऊन आले आहेत आधुनिक डेंटल इम्प्लांट ट्रीटमेंट, जे एकदम नैसर्गिक दातांसारखे दिसतात आणि मजबूत असतात, ज्यामुळे तुम्ही निश्चिंत होऊन खाऊ शकता आणि दिलखुलासपणे हसू शकता. लक्षात ठेवा, डेंटल इम्प्लांट म्हटलं की डॉक्टर माने. दातांविषयक तुमच्या कोणत्याही समस्यांसाठी तात्काळ संपर्क करा.
नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
गणेश मोहनराव काकडे यांच्या प्रचाराचा धडाका सुरू आहे. प्रभाग क्रमांक चार मधील मतदारांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्याशी संवाद साधण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. निवडणुकीला अवघे काही दिवस राहिले असताना प्रभागातील प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचून त्यांच्याशी संवाद साधण्याचं काम सध्या काकडे हे करीत आहेत. आणि विशेष बाब म्हणजे प्रभागातील मतदारही त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. प्रत्येक ठिकाणी शेकडोच्या संख्येने मतदार उपस्थित राहून आपल्या लाडक्या नेत्याला शुभाशीर्वाद देत आहेत. काकडे हे गेली अनेक वर्ष समाजकारणाच्या माध्यमातून येथील जनतेशी जोडले गेले आहेत. नगरसेवक, उपनगराध्यक्ष ही पदं असताना व कोणतेही पद नसताना सुद्धा काकडे यांचे कार्य अविरत सुरू आहे. याप्रसंगी जनतेशी संवाद साधताना काकडे यांनी, मी नेहमी वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला भेटत असतो, तुमच्या अडीअडचणीत तुमच्यापर्यंत येतो, परंतु आज मी तुमच्याकडे मतदानाच्या रूपाने आशीर्वाद मागायला आलो आहे. तुम्ही आजपर्यंत जसे माझ्या पाठीशी उभे राहिलात तसेच इथून पुढेही तुमची साथ मला हवी आहे. मी या कॉलनीत राहतो. येथील प्रत्येक कुटुंबाशी माझे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. माझा हा प्रभाग माझे कुटुंब आहे असे मी समजतो व तुम्ही सुद्धा मला आपल्या कुटुंबाचा घटक समजून साथ दिली आहे. तशीच साथ इथून पुढेही राहू देत. स्वामी सेवेच्या माध्यमातून हजारो माता भगिनी व पुरुष सेवेकरी आपल्या स्वामी परिवाराशी जोडले गेले आहेत व ही निवडणूक सुद्धा स्वामी सप्ताहात होत आहे. त्यामुळे स्वामींचे आशीर्वाद व तुम्हा सर्वांची साथ यामुळे आपला विजय नक्कीच होईल असा विश्वास काकडे यांनी बोलून दाखवला. याप्रसंगी त्यांच्यासोबत शताब्दी रोहित लांगे व लता घोलप या उमेदवारांनीही जनतेला आशीर्वादरूपी मतदानासाठी साथ घातली. इंद्रायणी कॉलनी भागातील शेकडो मतदार याप्रसंगी उपस्थित होते. आपल्या लाडक्या नेत्याचे फटाक्यांच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून काकडे यांचे औक्षण करून त्यांना शुभाशीर्वाद दिले. उपस्थित माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक व तरुणांचा उत्साह पाहता काकडे यांच्या लोकप्रियतेची प्रचिती येते. आपल्या व्यवसायाचा प्रचंड व्याप सांभाळून काकडे हे नेहमी प्रत्येकाच्या अडीअडचणीत त्यांच्या पाठीशी उभे असतात.
कॉलनीतील प्रत्येक लहान मोठ्या समारंभात हिरिरीने भाग घेतात. प्रत्येकाच्या सुखदुःखात ते सामील होतात. त्यामुळे गणेश काकडे यांनाच आम्ही प्रचंड बहुमताने विजयी करणार असे याप्रसंगी उपस्थित मतदारांनी एकमताने ठरवलं आहे. आमचं ठरलंय, भाऊ नगरपालिकेत खुर्चीवर बसणार असा विश्वास मतदारांनी व्यक्त केला.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.